बातमी परळीतून. परळीतील व्यापारी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे 3 एप्रिलला मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार आहेत. महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणाचा तपास 17 महिन्यांनंतरही पूर्ण झालेला नाही. आतापर्यंत 7 तपास अधिकारी बदललेत, मात्र या हत्येचा छडा लागलेला नाही. त्यामुळे ज्ञानेश्वरी मुंडेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचं ठरवलंय. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर तरी त्यांच्या तपासाला वेग येणार का, हा खरा प्रश्न आहे.
साहेबांशी डायरेक्ट संवाद साधूनच पुढचा निर्णय घेणार आहोत. 3 तारखेपर्यंत SP साहेबांवर विश्वास ठेवून, पूर्णपणे विश्वास ठेवून SP साहेबांवर 3 तारखेपर्यंत वाट पाहून आम्ही CM साहेबांची भेट घेणार आहोत. मला पहिल्यापासूनच पोलिसांवर विश्वास नाही आहे, पण SP sir जे आहेत आता नवीन, त्यांच्यावर विश्वास ठेवून मी 3 तारखेपर्यंत थांबली आहे. नंतर मग त्यांना त्यांच्या चौकशीप्रमाणे ते वाढवत वाढवत अधिकाऱ्यांकडे तपास देत आहेत. मग त्यांच्या बी चौकशीमध्ये काही त्यांच्यासमोर आलं असेल की इथले करू शकत नाहीत असं त्यांना वाटलं असेल, म्हणून त्यांनी तपास वरचीवर अधिकारी वाढवून देत आहेत.